नमस्कार. रम्याने जीवाला सगळं सांगितलेलं असतं. आता जीवाला टेन्शन आलेलं असतं की काय करायचं नक्की, म्हणून जीवा हा काव्याला भेटतो आणि काव्याला विचारतो, काव्या जर तुझं लग्न माझ्याशी नाही झालं तर आपण काय करायचं? तुझं लग्न दुसऱ्याशी कोणाशी झालं तर काय करू मी? आता मात्र जीवाचा हा प्रश्न ऐकून काव्याला धक्काच बसतो. काव्या म्हणते, जीवा काय झालंय तुला आज? तू असे का विचारतोयस आणि असं का बोलतोयस? आपलं लग्न का होणार नाही? आपलं दोघांचंच लग्न होणार. आपण या जन्मात नाही तर पुढचे सात जन्म एकत्र असणार आहोत. काव्या असं बोलतात जीवा लगेच तिला मिठी मारतो. तर इकडे रम्याला खूपच राग आलेला असतो. रम्या विचार करते, काही करून पार्थ माझा आहे, मी त्याला कोणाचं होऊ देणार नाही. नंदिनी मी तुझा जीव घेईन असं म्हणून ती चाकू हातात घेते आणि म्हणते, नंदिनी मी आलीच. तर इकडे नंदिनी ही आनंद निवासमध्ये काम करत असते. ती काही फाईल्स बघत असते आणि बायकांना काही काम सांगत असते. तेवढ्यात समोर रम्या येते. रम्याला बघून नंदिनी म्हणते, अगं रम्या ये ना, तू इथे कशी काय? तेव्हा रम्या काहीच बोलत नाही. रम्याच्या डोळ्यात नुसती सुडाची भावना असते. नंदिनीविषयीचा राग तिच्या डोळ्यात नंदिनीला दिसत असतो आणि नंदिनीला धक्काच बसतो. रम्याच्या हातामध्ये सुरा असतो. रम्या सुरा पुढे दाखवते नंदिनी समोर आणि तो सुरा बघून नंदिनीला धक्काच बसतो. नंदिनी म्हणते, अगं रम्या हे काय करतेस? तू सुरा घेऊन का इथे आलीस? तेव्हा रम्या म्हणते, तुला मारायला, तुला मारून टाकणार आहे मी. माझ्या आणि पार्थच्या मध्ये येतेस ना, मी तुला नाही जिवंत सोडणार. पार्थ फक्त माझा आहे, माझा, तो दुसरा कोणाचाच होणार नाही, तुझा तर नाहीच नाही. मी त्याला दुसऱ्यासोबत बघूच शकत नाही. आता मात्र रम्याचं ते बोलणं ऐकून नंदिनीला मोठा धक्काच बसतो. नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. आता नंदिनी काय करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असंच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.